Osmanabad news मध्ये स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस झाला आहे आणि मोठ्या पावसामुळे तेर परिसरात जे घरं आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि तेर नदीला पूर पूर परिस्थिती आहे. या ठिकाणी काही आपल्या शहर इथं तेरमधील नागरिक आहेत, त्यांच्याशी संपर्क करू संपर्क साधून आपण त्यांची माहिती घेऊया. मामा, काय नाव आहे तुमचं, कुठं गाव?
मी भीमराव मारुती टेळे, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथून बोलत आहे.
हा
तेरणेला अतिशय पाणी आलेलं आहे, पाऊस पडलेला आहे, रात्री तीन तास पाऊस पडलेला आहे. पिकांचं नुकसान झालेलं आहे. नदीकाठच्या सगळ्या पिकामध्ये पाणी गेलेलं आहे. घरामध्ये गावात नदीच्या काठच्या घरांनी पाणी शिरलेलं आहे. तर या तालुक्यातून या जिल्ह्यातून तेरणेवर ठिकठिकाणी जी काही गावाशी संपर्क जोडलेला आहे ती पुलं आहेत, ती इशीची पुलं केली तर गावांना धोका पोचत नाही. पुढारी येतात नुसतं आम्ही संरक्षण देऊ, घराची पाणी करा, किंवा नदीकाठच्या लोकांना इशारा देतात की पाणी येत आहे सावध राहा, नुसत्या असल्या पोकळ घोषणा देतात आणि निघून जातात, कुणी त्याची अंमलबजावणी करत नाही. तर तेरणेवरले शासनाला माझी एक हात जोडून विनंती आहे की सगळे पूल इशीचे करण्याची प्रयत्न करावा, एवढीच आमची मनोगत आहे.
मामा, काय नाव आहे तुमचं? इकडे कॅमेऱ्याकडे बघा. काय नाव आहे?
मलंग चेक, राहणार तेर.
किती वर्षापासून इथं गावात राहता तुम्ही?
जन्म झाला इथं.
दरवर्षी अशी परिस्थिती तयार होते, पाणी जेव्हा पाऊस पडतो दोन तीन वर्षात जास्त.
पाऊस भरपूर झाला की एवढं पाणी गावात शिरतंय,
शासन शासन भरपाई देतं पण तुटपुंजी देत ते काहीच पुरत नाही.
एवढं पाणी शिरलंय की लोक आता बाहेर तिकडं पसारा उचलून गेले.
हा.
एवढं पाणी शिरलं रात्री, ती बी निम्या रात्री लाईट नाही, पाणी नाही, घराने प्यायला पाणी नाही त्यांना.
रात्री आठ वाजता लाईट गेले,
आता नेमकं काय नुकसान होत झालंय का गावात गावात तुमच्या?
ठिकाणी पाणी गेले,
भरपूर नुकसान झालंय, दुकानाने पाणी शिरलंय सर.
हा.
ते सिमेंटच्या दुकानात पाणी शिरलंय, तर दोन गाड्या सिमेंट काढायला आता पाण्यातलं, शमशानभूमी पाण्यात आहे.
हा, हा. दरवर्षी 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 अशी परिस्थिती निर्माण होते. काय मागणी आहे प्रशासनाकडे तुमच्याकडे?
हे लोकांना त्रास होणे असं या पुलाचं काम करावं.
हम्म.
लहान लहान पूल आहेत, त्याला पाणी अडकते, सगळ्या गावात शिरते.
हम्म.
काहीतरी सरकारने व्यवस्था करावी या पाण्याची, आणि ती जी घरे बुडले पाण्यात त्यांना काहीतरी द्यावं.
मागील एक दोन वर्षाखाली अशीच परिस्थिती निर्माण झाली होती.
हो हो त्यावेळी
शहरात गावातल्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं, नुकसान झालं होतं, पंचनामे झाले, तिची मदत मिळाली होती का?
काय नाही सर, नुसतं बोल बोल आहे चालू.
हा मग हा
हा, काय नाही, मदत नाही, काय नाही, नुसतं बोलून गेले, संपलं.
हा
आश्वासन देते, जागेवर राहते, काय नाही.
हा
शेळ्या मेंढ्या वाहून गेल्या लोकांच्या.
प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला होता.
अहो सर, दिला तरी किती बी समजा सतर्क करून गावात घरी गेलो
ही नैसर्गिक आपत्ती आहे.
हा.
बरं का, आता घर उचलून कुठं नेता येते का? घरात शिरलं पाणी, लोक जीवितहानी एवढी झाली नाही, कारण लोक जागा असल्यामुळे झाली नाही.
या ठिकाणी आपण बघू शकता, हे गावातील तेर येथील नागरिक आहेत आणि तेर तेरणा नदी जी आहे वरी ज- तिथून वाहते, या नदीवर जेवढे पूल आहेत ते पूल दुरुस्त करण्यात यावे, त्यांची उंची वाढविण्यात यावी आणि शासनाने याकडे ठोस उपाययोजना राबवाव्यात आणि या ज्या ठिकाणी पंचनामे होतात त्यानंतर अ, येथील नागरिकांना मदत मिळत नाही, ती मदत मिळावी अशीच मागणी या नागरिकांची आहे. मी पठाण सलीम, धाराशिव.
दुसरी गोष्ट.